तर शुभ सकाळ मित्रांनो सगळ्यांना. तर आज आलोय आता रानात इकडं ट्रॅक्टर घेऊन, कारण की आपल्याला तिथं विहीर आंब्यापाशी त्या विहीर खांदायची आज, आणि त्यातली वरली काळी काळी जी माती निघन ती वर हिथं आणून टाकायची. इथं जरा खडकाळ भाग आहे थोडा, त्याच्यामुळे चालू आहे माझं इथं पेंड्या गोळा करायचं. काही पेंड्या नाहीत बांधलेल्या, पण ही आळाशा टाकलेले काकऱ्यावर टाकतोय. म्हणलं इथलं रान थोडं मोकळं झालं म्हणजे इथं ज्या काही मातीच्या थोड्याफार खेपा निघणार आहेत ते त्या तिथं जरा खडक भाग आहे तिथं टाकायचं तिथं. तर चालू आहे माझं काम आता ही गोळा करायचं सकाळ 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 गोळा करावं म्हणलं म्हणजे मग मशनीचं झालं की मशीन आपल्याकडे येईन. इथंच चालू आहे मशीन आपल्या चुलत भावाकडं. तर चला करतो गोळा आता घडीभर. असा कडवा आहे आपला स्वच्छ पांढरा शिपत. ज्वारीची कणसं पलीकडे तिथं खळं केलेलं आहे, तिथं मोडून टाकलेलं आहे. इथं ज्वारी पण करायची आपल्याला, पण जरा वल्यातच काढलेली होती त्याच्यामुळं जरा काढाय जमली नाही, म्हणजे कराय जमली नाही, त्याच्यामुळं तिथं वाळवायला ठेवलेली. तर चला तर मित्रांनो आता आम्ही चाललोय विनूला गावात घेऊन, त्याचा पोलिओचा डोस आहे ती प्यायसाठी. का ना विनू? विनायकचा पोलिओचा डोस आहे आज. तर मित्रांनो मी आता आलोय आमच्या गावा गावातल्या मंदिरात. काय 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 करायचं असतं म्हणते? बर. तर हे रेवणनाथ मंदिर, हे रेवणनाथ महाराजांची मूर्ती नवीन आहे वरची, आणि खालची आहे ती पहिली जुनी आपली. मस्त मंदिर आहे आमच्या गावातलं, एकदम सगळ्यात मोठं मंदिर आहे. विनू घंटी वाजव. होक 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 वर उचल की त्याला थोडा. होक होक वाजव. थांब, तुझ्या डोक्याचीच घंटी वाजन. हा हा वाजव. हा मस्त मस्त. राहून दे, लागन डोक्याला त्याच्या. बस बस. तर मित्रांनो हे विठ्ठल रुक्मिणी यांची मूर्ती आहे, इथं मंदिरच आहे हे.
ही सावतामाळी फोटो त्यांचा. असं काचत फेटे.
देव बाप्पाला ठेवायचं ते.
इथं मस्तपैकी झाड ही एकदम निसर्गरम्य केलेलं आहे सगळं. हे बघू शकता आपण आता मंदिराच्या तर पुढे एक मोठं वडाचं झाड आहे आणि ही मंदिराचा कळस मस्त असं एकदम आखीव रेखीव काम आहे. इथं महादेवाचा ही नंदी आणि ही महादेवाची पिंड आहे. आत पाणी टिपकत आहे थोडं थोडं. काय बाळा? हा ठेव ठेव त्या नंदी बैलाला.
दुसऱ्यांची फुलं घेणं.
तर हो का इथं आता असं गार्डन टाईप आहे इकडं. हे अशोकाचे झाड आहेत कडानी आणि ह्या ह्यांच्या सगळ्या नाथांच्या समाधी आहेत इथं पलीकडं. तर चालू आहे आमचं दर्शन. चिव काय करते तू? काय आहे तुझ्या हातात? हा, चिवणी देवाला फुलं वाह्यासाठी घेतलेले आहेत. आणि ही साईबाबाचं मंदिर आहे
ह्याला दिलं.
बारीक. आमच्या इथं बरीच मंदिर आहेत बारीक बारीक लहान लहान अशी.
इथं बी एक टाकलंय फुल मला.
साईबाबाचं मंदिर आहे हे असं आतमध्ये.
पप्पा पप्पा इथं एक टाकलंय फुल.
हा टाकले, बर बर टाकले.
दुसऱ्या आता किती किती घर
तर चालू आहे दर्शन घ्यायचं काम आता. आणि इथं तुळस, तुळशीला ठेव की बाळा एक फुल.
दे दे दे. हा
तुळशीला ठेवू एक फुल,
बारका एक फुल इथं.
ठेव ना एक त्यातलं मोठं. तर चिवणी तुळशीला फुल ठेवले आता. ए तिकडे जाऊ नको ए चिव, फुफुट आहे तिकडे, फुफुट आहे.
चल इकडे.
विनू कसं बघतो विनू? चला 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 आता देवीच्या माळावर जायचंय, चला.
तर आलोय आता देवीच्या माळावर इकडं. हे असं देवीचं माळ आहे इकडं, वर टेकाडाव जरा. हे डिकमळ असे उंच आहे. घेतो आता दर्शन इथं. आता आम्ही आलोय इथं सगळीजण, पण तिथं कुलूप लावलंय दरवाजाला. बाहेर पडा रे, बाहेरनच पाय आता.
हो.
तिथं पाया पड.
देव बाप्पा आहे, देव बाप्पा, देव बाप्पा मला सुखाचं ठेव.
धर्माई तो काही मंदिर आहे आमच्या गावातलं.
धर्म तू काही नाही.
असं सगळं मग कसलं आहे बाळा?
देवीचं मंदिर आहे.
बरं, देवीच आहे. चला.
देवीच्या मनावर आपण.
तर घरनं फोन येतोय आता, ते पोकल्यान विहीर पाडायची तिथं, त्यांचं झालंय आता. एक कुंकुला. तर मित्रांनो, आता पोकल्यान आपल्या रानात आलेलं आहे फायनली आता. आणि इथंच आपल्याला दादा दादा उभा राहिल्यात तिथं. तिथंच ॲक्च्युली पॉईंट आहे आपला विहिरीचा. तिथंच आपल्याला विहीर खोदायची. चालू आहे आता पूजा करायचं काम. मस्तपैकी आता पूजा करून शुभ कार्यास सुरुवात करायची आहे. नारळ फोडते ते दादा आता, हळदी कुंकू ते झालं काम आता फायनली सुरू.
ए बाळा, आड्याली डोळ्यात जाते. इथं इथं आजीपाशी बस. बरीच माती निघते की राव.
तर सुरू झालेलं आहे आता. आता ही जी माती निघती पहिल्यांदा,
हा,
ते आपल्याला टायलेट टाकायची, टायलेट टाकायची, कारण तिकडे जरा खडकाळ भाग आहे, दगड निघतात, त्याच्यामुळं वर टाकायची.
माती आहे तवर तर काय त्याला फरक पडणार नाही. माती आहे तवर काय नाही फरक पडणार.
टायलेट भरायचं काम चालू आहे. ट्रॅक्टर माझा एक आणि आता
हरभरा आता इसकटतच
चालू आहे. तेवढी एक पाडायला लावायची काढणे.
ए मागे गेलं काय?
तर आता आपली विहीर एक पाच ते सहा फूट खाली गेलेली आणि एकदम निबार रान लागलेलं आहे. रान तुटत नाही पकडलेलं, त्यामुळं आता उद्या ब्लास्टिंग उडवायचं आहे. त्याच्यामुळं आता आज तर काय आता सुट्टीच झाली म्हणायचं एवढ्या आता.